जवळगाव येथे सौर ऊर्जा प्रकल्प उभारू द्यायचा नाही या मागणीसाठी उपोषण करत आहेत. मात्र बर्दापूर पोलीस अधिकारी उपोषणकर्त्यावर दबाव टाकत असून जेसीबीच्या सहाय्याने त्यांच्या शेतातील पिकाचे नुकसान व झाडे उपटून नुकसान केले आहे. उपोषणकर्त्यांनी या प्रकरणी न्यायालयात केस दाखल केली आहे. मात्र त्याआधीच पोलीस अधिकाऱ्याकडून यांना मुद्दाम त्रास दिला जात आहे. प्रशासनाने हा प्रकार तातडीने थांबवावा. उपोषणकर्त्यांकडे कोर्टात प्रकरण असल्याचे डॉक्युमेंट असताना सुद्धा संबंधित पोलीस अधिकारी उपोषणकर्त्याचे ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. सदरील अधिकारी मनमानी कारभार कोणाच्या सांगण्यावरून करत आहेत हा प्रश्न निर्माण होत आहे.
माझं नाव बाळासाहेब शेषराव हरे. ही जमीन आम्ही 1981 पासून वाहत असून सदर ही ऑक्टोबर 15 तारखेपासून ही गुत्तेदार आम्हाला एवढा भयभीत करून सोडलंय की आज आमच्यावर मरणाची वेळ आणलेली आहे त्यानं. आमच्या गायरानधारक एक आमचा कार्यकर्ता रात्री सकाळी 8 वाजता हार्ट अटॅकचा झटका येऊन वारले ह्या टेन्शनमध्ये. त्याची मौत नाही झाली. आम्ही सगळे मौतला जाणारे लोक असताना त्याचा ही सागसुराव बघून ही गुत्तेदार अचानक इथं माणसं घेऊन आला. आम्हाला तिकडे बी जायला आहे ना, इकडे बी नाही. पोलीस प्रशासन इथं येऊन आम्हाला दाबदडप करायला, गुन्हे दाखल होते आणि काही होते आणि आमची नोंद आहे. आम्ही <clears throat> 6 तारखेला हे 4 आम्ही कोर्टामध्ये दाखल केले. ह्याच्यावर हायकोर्टामध्ये 4 तारखेला सुनावणी आहे, तरी सुद्धा पोलीसवाले ह्याच्यावर बघायला तयार नाही. कलेक्टर साहेबांना पत्र आहे, पुन्हा तहसीलदार साहेबाला पत्र काढलेलं आहे.
हो काही हे पावती हे सुद्धा घ्या मध्ये. हो काही
ह्याच्यावर ह्यांना पुरावे गोळा करा म्हणून, दाखल करा म्हणून सांगितलेलं आहे.
हे कोर्टाचा पुरावा,
तरी पण पोलीसवाले म्हणाले ह्याचं काही नाही, या कोर्टाचं पोलीस स्टेशनचा आणि याचा काही संबंध नाही म्हणालेले.
हे कोर्टाचा पुरावा सुद्धा आहे. हो काही काही कोर्टाचा सुद्धा पुरावा आहे.
तरी हे शासनाने ह्याच्यावर दखल घ्यावी. आम्ही इथं अगोदर आम्हाला खड्डे करून गाडा आणि पुन्हा म्हणा तुमचं प्लॅन करा. गुत्तेदार साधा आम्हाला NOC दाखवायला तयार नाही, त्याचं प्रोसिजर दाखव म्हणणं. त्यानं इथं यावं आमच्यापाशी, एवढीच आमची ही आहे, बाकी काय नाही. इथून पुढे प्लॅन जर केला तर इथं काय होईल हे सांगता येत नाही. महाराष्ट्र आका पिटू आम्ही.
मी नवनाथ तुळशीराम हरे, पोलीस हक्क संघर्ष संघटना बीड जिल्हा उपाध्यक्ष. मौजे जवळगाव गट नंबर 211 गायरानामध्ये बेमुदत धरणे आंदोलन आज 23वा दिवस आहे. 29/1/2025ला आम्ही धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. तरी आज आम्ही इथं गायरानामध्ये आमचे घरदारं असताना सुद्धा आमच्यावर अन्याय खूप होलेला आहे. का तर इथं पोलीस शिपाई आलेले आहेत आमच्यावर अन्याय करण्यासाठी. का तर ती म्हणते तर आम्हाला पैसे भरले तर आम्ही कोर्टाच्या पावत्या दावाला कोर्टात चालू असताना ते आम्ही म्हणतो आम्ही बघत नव्हत म्हणते तर. का तर आम्हाला SPचं पत्र आहे म्हणते तर. पण आम्ही म्हणलो जी महसूलचं आहेत उपजिल्हाधिकारी तहसीलदार येऊ द्या म्हणलो आम्ही, ती आल्याशिवाय काहीच करू नका.
फोन उचलले ना.
तर ती म्हणते तर तुम्ही शासकीय कामात अडथळा करा म्हणून तुमच्यावर गुन्हे दाखल करतात.
नामपल्ले. आज 1981 पासून जमीन ही कसून खाताव आणि हे सौर ऊर्जेचा प्लॅन्ट हे आदरणती आणला आहे आणि हे पोलीस प्रशासन वरच्यावर येऊन आम्ही कोर्टात, हायकोर्टामध्ये आमचा कार्यक्रम चालू आहे.
आम्ही सगळे आहोत 5-5 एकरा सकट आज.
हायकोर्टात दिले, हायकोर्टाची पावती आहे, तरी ते पोलीसवाले म्हणते ते पावतीचे काही गरज नाही, तुमच्याकडे ती आहे का? आणि ते जबरदस्तीनं काम करायले तर आणि ते चेवले आहे ते म्हणते तसले कागद किती बी आणतो, ते कागद दाखवू नका आम्हाला म्हणालेत. म्हणजे कोर्टाचं सुद्धा त्यांना मान नाही. दडपशाही करून शिनी आमच्यावर दाबदडप करून शिनी इथं काम करायले. आमची जगणूकच ह्याच्यावर आहे. आम्ही कशाने चार लेकरं जगवायचे? लोकांच्या नोकऱ्या किती करायच्या? नोकऱ्या चाकऱ्या करून किती भागावून किती आमच्यात हे व्हावं? एक तर राहायला घर नाही आमचं. आम्ही राहायला घरीच सुद्धा नसताना इथं घर आहे माझं. आंब्याचे झाडं लावलेले आहे ना, आमचे 14 झाडं आंब्याचे उपटून काढले, जांभळीचे 2 झाडं उपटून काढले, असे 15 झाडं हे ना उपटून काढले, फळं लागलेली झाडं. आणि 2 झाडं आम्ही धरले गळपाटून म्हणून ती 2 झाडं रुकले. तर त्या बुडाला असं गळपाटून बसला होता, त्याने JCB काढली तिथून. आणि मग आम्ही
ज्या संबंधित व्यक्तीने झाडे काढले त्यावेळेस झाडाची परवानगी होती का त्यांच्याकडे झाडं तोडण्यासाठी?
परवानगा नाही, काही सुद्धा नाही त्यांच्याकडे. वरच्या वरी आदरण ठेवून दाबदडप करायला आम्हाला. परवानगा नाही ना, काही सुद्धा नाही. हे सगळे झाडं हो काय तुम्ही बघा समोर, हो काय केवढाले झाडं उपटून उपटून काढले, हो काय सगळे झाडं उपटून काढलेले झाडं आहेत. आंब्याचे 14 झाडं आंब्याचं उपटेले आणि जांभळीचे 2 झाडं आणि फळं लागलेलं झाड ते उपटायले JCB तर आम्ही दोघं नवरा बायको त्या बुडाला कळपाटून धरलं, त्यावेळेस तेवढं झाड वाचविले, नाही तर ते सुद्धा झाडाला JCB लावली होती. आणि झाडं सुद्धा रानानं जशाला तसे आहेत, काही उपटून काढले, त्यांना परवाना नाही ना काही सुद्धा नाही. आणि ते आम्हाला म्हणते तुम्हाला मांगा मारायला जमिनीची काय गरज आहे, तुम्ही शेणं काढून जगा की, तुम्हाला आता पोचतो पिढ्यान पिढ्या जमीनच होती का तुम्हाला? ही शासनाची जमीन आहे, तुमची जमीन नाही. आम्ही 81 पासून आमचे वडील सुद्धा टिकावानं खंदून जमीन आमच्या वडिलांना काढली होती आणि तेव्हापासून माझं घरसुद्धा इथं आहे, सगळा पसारा आहे, ते घरसुद्धा मोडता उपटून काढता म्हणतो त्या JCBनं नेलंच तर बरं आहे. मग ह्याच्यावर आम्ही जगायचं का मरायचं? नाही तर हे जर नाही थांबलं तर आम्ही औषध पिऊन इथं घरातच मरणार आहोत ह्यांच्या नावावर. ह्याच्या पुढं मग आता आमच्याकडे पर्यायच नाही. लेकरा बाळा असेल औषध पाजता आणि आम्ही औषध पिऊन मरणार आहोत. हां, रात्री एक झटक्यानं माणूस या गायरानाच्या टेन्शनच रात्री माणूस एक झटक्यानं मेला.
आमचा कार्यकर्ता म्हणून.
कार्यकर्ता आमचा होता ती कुंडलिकराव गव्हाणे वारलं, ह्यांचं हे टेन्शन आम्ही त्यांच्याकडे गेले ते आणि अनेक प्रिय जागेवर आम्हाला माती करायची तर आम्ही इकडं आलो. मातीसुद्धा करायला तशाला तशी लोकं थांबले, सगळे लोक ही माती करणारे आमचा नातेवाईक आहे ते कुंडली गव्हाणे, आणि आम्ही इथं माती करायची सोडून आम्ही इथं आलो. मग शासनाला माणूस मेलेली सुद्धा किव दया नाही. मग हे काय सगळं सरकार मग काय ते मोठ्या मोठ्या लोकांच्याच पाठीशी गुत्तेदाराच्या, गोरगरिबांना जायचं कुठं? गोरगरीब त्यांना मतदान देत नाही, गोरगरिबावर मतदान नाही त्यांना. मग हे मोठ्या मोठ्या लोकांचं सरकार कसं हे करायला, गरिबाचं का दखल घे नाही? हां.
JCB police.